19 एप्रिल ते 1 जून अशी तब्बल 7 टप्प्यांमध्ये झालेली यंदाची लोकसभा निवडणूक ही अतिशय महत्त्वाची होती. आजवरच्या निवडणुकांच्या इतिहासामध्ये म्हणजे 1951-52ला झालेली पहिली निवडणूक ती आत्ता अगदी थेट 2024ला झालेली लोकसभा निवडणूक, या संपूर्ण इतिहासामध्ये ही पहिलीच निवडणूक होती जी एवढा दीर्घकाळ चालली आणि अतिशय लांबली. या संपूर्ण दीर्घकाळ लांबलेल्या या निवडणुकीचा निकाल हा 4 जून रोजी जाहीर झाला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी आरूढ झाले. पण हे तेवढं सोपं नव्हतं, त्याचं कारण आधी घोषणा झाल्या होत्या त्या 400 पारच्या घोषणा झाल्या होत्या, पण 400चा आकडा तर दूरच राहिला, अगदी 250चा आकडा देखील भारतीय जनता पक्षाला पार करता आला नाही. त्यांना केवळ 240 जागा मिळाल्या. अर्थात भारतीय जनता पक्ष हा भारतातला सर्वाधिक जागा मिळवलेला पक्षच होता. पण फक्त तेवढंच पुरेसं नव्हतं, कारण एकूण 543चा जो आकडा आहे म्हणजे 543 जागा लोकसभेच्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला बहुमत सिद्ध करायचं असेल तर 272 जागा या आवश्यक असतात. भारतीय जनता पक्ष हा या 272 पासून दूर राहिलेला होता, केवळ 240 जागा मिळालेल्या होत्या. परंतु भारतीय जनता पक्ष हा NDA म्हणून अनेकदा निवडणूक लढवतो आणि ह्या NDAचं जे सरकार आहे, NDAचे जे NDA मधले घटक पक्ष आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत आणि त्यांनी खूप महत्त्वाची भूमिका यामध्ये बजावली होती. त्यातली एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेलुगू देसम पक्ष चंद्राबाबू नायडू त्यांना त्यांनी सोबत घेतलं होतं आणि चंद्राबाबू नायडूंच्या पक्षाला 16 जागा मिळाल्या. याशिवाय बिहारमध्ये देखील त्यांनी युती केली नितीश कुमारांच्या संयुक्त जनता दलाबरोबर आणि संयुक्त जनता दलाला 12 जागा मिळाल्या. हे दोन्ही मोठे आणि महत्त्वाचे पक्ष हे भारतीय जनता पक्षाबरोबर NDA मध्ये सहभागी होते. याच्याशिवाय एकनाथ शिंदेंची जी शिवसेना आहे त्यांना 7 जागा मिळाल्या आणि काही छोटे छोटे पक्ष होते, या सगळ्यांची एकत्र मोठ बांधली आणि एकूण 293चा आकडा हा भारतीय जनता पक्षाला NDA म्हणून गाठता आला. अर्थात सरकार सत्ता स्थापन झालेलं असेल आणि बहुमत जरी मिळालेलं असलं तरी कदाचित नरेंद्र मोदींना किंवा मोदी सरकारला या भविष्यात 5 वर्षांमध्ये, भविष्यातल्या 5 वर्षांमध्ये कसरत करावी लागणार आहे असं चित्र त्यावेळेला निर्माण झालेलं होतं आणि नेमकं त्याचंच प्रतिबिंब हे आजच्या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. काय झालं तर आजच्या अर्थसंकल्पामध्ये केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा केल्या. त्यात त्यांनी अगदी सुरुवातीला असं सांगितलं की शेतकरी आहेत किंवा अगदी रोजगार आहेत, या शेतकरी, रोजगार आणि महिला यांच्यावर संपूर्ण मोदी सरकारचा या काळामध्ये पुढच्या 5 वर्षांमध्ये भर असणार आहे. पण फक्त एवढंच नाही तर या अर्थसंकल्पाचा एक वेगळा विशेष असा आहे की 2 राज्यांचा विशेष उल्लेख या अर्थसंकल्पात करण्यात आला. त्यातलं एक महत्त्वाचं राज्य होतं बिहार आणि दुसरं महत्त्वाचं राज्य होतं आंध्र प्रदेश.
आता अगदी राजकीय गणित सोपं आणि अगदी सरळ आहे. बिहार नितीश कुमारांचं आहे आणि आंध्र प्रदेश जे आहे तिथे चंद्राबाबू नायडूंची सत्ता आहे आणि हे दोन अतिशय महत्त्वाचे पक्ष आहेत ज्यांच्याकडे अनुक्रमे 16 आणि 12 अशा जागा आहेत आणि या दोघांपैकी कुणीही पाठिंबा काढून घ्यायचं म्हटलं तर मोदी सरकार डळमळणार आहे. आणि म्हणूनच कदाचित मोदी सरकारने या दोन्ही राज्यांना किंवा पर्यायाने या दोन्ही पक्षांना या अर्थसंकल्पामध्ये रिटर्न गिफ्ट दिलं, अशा प्रकारची चर्चा आता संपूर्ण भारतभरामध्ये सुरू आहे. बिहारच्या संदर्भातली महत्त्वाची घोषणा nirmala sitharaman यांनी केली आणि त्यांनी उल्लेख असा केला की औद्योगिकदृष्ट्या बिहार हे पुढारलेलं राज्य व्हावं आणि म्हणून मोदी सरकार प्रयत्न करत आहे. बिहारचीच निवड का केली तर त्याचं समर्थन करतानाही त्यांनी असं सांगितलं की बिहारचा समजा जर का विकास झाला तर त्याचा फायदा हा पूर्वेकडच्या किंवा ईशान्येकडच्या राज्यांना खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहे आणि त्यासाठीची तरतूद ही तब्बल 26,000 कोटी रुपये एवढी भरघोस केलेली तरतूद आहे आणि ही तरतूद त्याच्यामागचं राजकारण हे अगदी सरळ सरळ आपल्याला लक्षात येणार आहे. फक्त एवढंच नाहीये तर त्यांनी वेगवेगळे प्रोजेक्ट्स जे आहेत, वेगवेगळे प्रकल्प आहेत त्याचा उल्लेख केला. त्याच्यामध्ये पूर्णिया, भागलपूर, त्यानंतर दरभंगा हे संपूर्ण जे वेगवेगळी ठिकाणं आहेत बिहारमधली, ही अतिशय महत्त्वाची ठिकाणं ही वेगवेगळ्या एक्सप्रेस वेने जोडली जाणार आहेत. फक्त एवढंच बिहारसाठी केंद्र सरकार करणार नाहीये तर त्या पलीकडे जाऊन काही महत्त्वाच्या ठिकाणांचा देखील त्यांनी उल्लेख केला. ही प्राचीन महत्त्वाची अशी ठिकाणं आहेत, त्यामध्ये राजगीरचा त्यांनी उल्लेख केलेला आहे, त्याच्याशिवाय त्यांनी नालंदाचा उल्लेख केलेला आहे तर आणि बोधगयेचा उल्लेख केलेला आहे. बोधगयेला दोन महत्त्वाचे कॉरिडॉर म्हणजे काशी विश्वेश्वराच्या इथे जसं भाजपाने काशीमध्ये एक खूप मोठा कॉरिडॉर केलेला आहे आणि या कॉरिडॉरचा फायदा हा आता टुरिझमसाठी होणार आहे, अशाच प्रकारचा कॉरिडॉर हा बोधगयेला देखील करण्यात येणार आहे असा त्यांनी उल्लेख केला. आता आपल्याला माहिती आहे की बोधगया हे दोन महत्त्वाच्या गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. एक म्हणजे बुद्धगया, म्हणजे जिथे भगवान गौतम बुद्धांना बोधी प्राप्त झाली ते ठिकाण आहे, आणि दुसरं जे आहे ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं विष्णुपद मंदिर जे आहे ते बोधगयेला आहे आणि वैष्णवांसाठी ते सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. अर्थात मोदी सरकारने दोन्ही गोष्टी याच्यामध्ये बघितलेल्या आहेत की एका बाजूला विष्णुपद मंदिर हे हिंदूंशी संबंधित आहे आणि दुसरं जे मंदिर आहे बोधगयेचं हे गौतम बुद्धांशी किंवा जिथे प्रामुख्याने दलित मंडळी खूप मोठ्या प्रमाणावर जातात असं मंदिर आहे. तर या दोन्हींच्या ठिकाणी खूप मोठा कॉरिडॉर केला जाणार आहे आणि हा कॉरिडॉर अतिशय महत्त्वाचा असणार आहे. याशिवाय नालंदाचा देखील उल्लेख जो आहे हा या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये दिलेला आहे. एकूण आपण बघितलं तर बिहारला खूप मोठी भरघोस मदत जी आहे ती केंद्र सरकार करतंय असं आपल्याला या अर्थसंकल्पामध्ये लक्षात आलंय. जी गोष्ट बिहारच्या संदर्भात आहे तीच गोष्ट आणि तशीच गोष्ट आपल्याला आंध्र प्रदेशाच्या संदर्भामध्ये देखील पाहायला मिळते. आपल्याला माहिती आहे की दोन राज्य विभागली गेली आणि आंध्र प्रदेश जे आहे, आंध्र प्रदेशला आता एक स्वतंत्र राजधानी मिळणार आहे. अमरावती हे त्या राजधानीचं ठिकाण असणार आहे. या अमरावतीच्या निर्मितीसाठी म्हणून जी जी सगळी गोष्ट लागणार आहे या सर्व बाबी केंद्र सरकार देणार आहे, त्याचा उल्लेख थेट अर्थसंकल्पामध्ये करण्यात आला आहे.
आणि त्याच्यासाठी त्यांनी असं म्हटलंय की आम्ही तब्बल 15,000 कोटी रुपयांची तरतूद जी आहे ती आंध्र प्रदेशासाठी केलेली आहे. याशिवाय आंध्र प्रदेशाच्या पुनर्निर्माणाच्या संदर्भामधला जो एक महत्त्वाचा कायदा आहे त्याच्या संदर्भातले बदल देखील केले जाणार आहेत आणि या संपूर्ण आंध्र प्रदेशाच्या विकासासाठीच्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत याच्यामध्ये 15,000 कोटी रुपयांची गुंतवणूक जी आहे ती केंद्र सरकार करणार आहे. त्याच्याशिवाय nirmala sitharaman असंही म्हणाले आहेत की याशिवाय आणखीन वेगवेगळ्या प्रकारची जी काही मदत लागणार आहे ही देखील मदत आंध्र प्रदेशच्या उभारणीसाठी केंद्र सरकारतर्फे केली जाणार आहे. आता प्रश्न असा आहे की हीच केवळ दोनच राज्य का महत्वाची आहेत? अगदी कारण सरळ आहे, आपल्यालाही माहिती आहे की एका बाजूला म्हणजे आंध्र प्रदेशामध्ये तेलुगू देसमकडे 16 जागा आहेत आणि पलीकडच्या बाजूला नितीश कुमारांच्या हातात 12 जागा आहेत. हे दोन्ही पक्ष जे आहेत हे दोन्ही पक्ष त्यांना वाटेल त्यावेळेला वाटेल त्या भूमिका घेऊन कदाचित नरेंद्र मोदी सरकारची किंवा प्रसंगी भाजप सरकारची अडचण करू शकतात किंवा त्यांना अडचणीत आणू शकतात, त्यांना कोंडीत पकडू शकतात आणि हे नकोय म्हणून हे टाळण्यासाठी म्हणून थेट केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये त्याचा उल्लेख करण्यात आलाय. अन्यथा देखील एरवी देखील ही मदत त्यांना करता आली असती, पण मग केंद्रीय अर्थसंकल्पामध्येच तरतूद करण्याचा आग्रह हा कशासाठी? तर आपल्याला असं लक्षात येईल की एखादी गोष्ट ठामपणे ज्या वेळेला मांडायची असते आणि ठामपणे कोणत्याही परिस्थितीत ती व्हायलाच हवी असते त्यावेळेला त्या गोष्टीचा उल्लेख हा केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये केला जातो. ज्या ज्या गोष्टींचा उल्लेख केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये केला जातो त्या सर्वच्या सर्व गोष्टी या केवळ आणि केवळ अतिमहत्वाच्याच असतात. याचाच अर्थ भाजपाने तेलुगू देसमला, पर्यायाने चंद्राबाबू नायडूंना आणि संयुक्त जनता दलाला म्हणजेच नितीश कुमारांना अतिशय महत्त्वाचं मानलंय आणि हे आपल्याला आता या अर्थसंकल्पामध्ये थेट दिसतंय. आता प्रश्न असा आहे की महाराष्ट्राचं काय? तर आपल्याला असं लक्षात येईल की अगदी 2 दिवसापूर्वी जरी नरेंद्र मोदी हे इथे आलेले असले आणि त्यांनी सांगितलेलं असलं की मुंबईला एक फिनान्स आणि टेक याची सिटी करण्यासाठी म्हणून आम्ही प्रयत्न करू, तरी प्रत्यक्ष आपल्याला असं दिसतंय की अशा प्रकारचा कोणताही प्रस्ताव इथे नाहीये. आपल्याला सर्वांना आठवत असेल तर बऱ्याच वर्षांपूर्वी केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये मुंबईमध्ये एक फिनटेक सेंटर उभं करणार असं सांगितलेलं होतं, पण ते इथनं उचलून गुजरातला नेण्याचं काम हे मोदी सरकारनेच केलंय आणि ते सेंटर जे आहे ते आता गुजरातमध्ये गेलेलं आहे. त्याच्यासाठीची भरीव तरतूद, त्याचाही उल्लेख अगदी 2 दिवसांपूर्वीच केंद्र सरकारने स्वतःहून केलेला आहे आणि मुंबईच्या वाट्याला या अर्थसंकल्पात काहीच आलेलं नाही, महाराष्ट्राच्या वाट्याला देखील आलेलं नाही. आता कदाचित असं आहे की महाराष्ट्राचा उल्लेख हा महत्त्वाचा याच्यासाठी ठरतो, ते आपलं तर राज्य आहेच, पण आणखीन 2 महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ते म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडे विधानसभा निवडणुका होणार आहेत. आपल्यासाठी म्हणजे महाराष्ट्रासाठी केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये कोणतीही भरीव तरतूद नाही याचे दोनच अर्थ निघतात. एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र हा फारसा भाजपाच्या बाजूने उभा राहिलेला दिसत नाही. भाजपनेच किंवा भाजपच्या नेतृत्वानेच महाराष्ट्रातले असं म्हटलंय की आमचा इथे पराभव झालाय आणि त्याचं उत्तर आम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देऊ. तर कदाचित महाराष्ट्रातली जनता ही भारतीय जनता पक्षाच्या बाजूनी ही फारशी उभी राहिलेली नाही, त्यामुळे तुम्हाला काही फारसा आम्ही देत नाही, असा एक त्याचा संकेत निघू शकतो. आणि दुसरा असा असू शकतो की तुम्ही आम्हाला विधानसभेत भरघोस मतदान द्या, तर मग आम्ही पुढच्या अर्थसंकल्पात तुमचा विचार करू. आता आपल्याला येणाऱ्या काळामध्ये हे पाहायला मिळेल की नेमकी यातली भूमिका काय भाजपची असणार आहे. पण एक गोष्ट मात्र स्वच्छ आणि स्पष्ट आहे, ती म्हणजे केवळ आणि केवळ राजकीय पक्ष दोन महत्वाचे, संयुक्त जनता दल आणि याशिवाय तेलगू देसम, हे भाजपच्या बाजूने उभे राहिले आणि म्हणूनच केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये त्यांच्या बाजूने थेट आपण ज्याला जी आत्ता चर्चा चालू आहे की त्यांना रिटर्न गिफ्ट मिळालेलं आहे, ते त्यांच्या पारड्यात आपल्याला पडलेलं दिसतंय.